निवेदन देण्यात आले, काय विषय होता, काय मागण्या होत्या, काय सांगा?
अ, मी पिंटू आशीर्वाद पाटील वायफणीकर. आज मी अ, माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांची भेट घेतली आणि भेटीमध्ये प- माझ्या प्रामुख्याने दोन मागण्या होत्या. एक महत्त्वाची मागणी होती की बा शाळकरी अ, मुली आहेत आमच्या भा विभागामध्ये, अ, परिसरामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थिनी आहेत, बसची व्यवस्था नाही. तात्काळ बसची जर व्यवस्था नाही लागली तर लेकरं रस्त्यावरून आंदोलन करण्यास तयारसुद्धा झालेले आहे. राष्ट्रीय महामार्ग आमचा किनवट माहूर म- जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो बंद क- सुद्धा करू शकतो आम्ही अ, विद्यार्थ्यांना बसून. त्याबाबत साहेबांना मी सविस्तर चर्चा केली. साहेबांनी सुद्धा तात्काळ बस देतो मला असे आश्वासन दे- दिले. तरी माझी दुसरी मागणी होती की अ, लाडक्या बहिणीची केवायसीची मुदत उद्याला आखरी दिवस असल्यामुळं असंख्य लाडक्या बहिणी अजून सुद्धा रांगेमध्ये उभ्या आहेत. जवळपास दिवस दिवसभर अ, रांगेमध्ये उभं राहून साईटचा इश्यू येत आहे. अ, अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जायला त्या- अडचण होत आहे. तरी अ, किमान एक महिन्याची तरी मुदत वाढून अ, द्यावी अशी मी विनंती साहेबाला केलेली आहे. तरी तात्काळ साहेबांनी दखल घ्यावी आणि माझ्या मागण्या म- पूर्ण करावी ही माझी विनंती आहे.
काय संदर्भामध्ये मागणी केली होती आणि काय चर्चा करण्यात आली- आली होती साहेब?
अ, म- बसची प्रामुख्याने माग मागणी होती माझी. जवळपास एक महिना झाला अ, बससाठी मी वारंवार इकडं तिकडं फिरत आहो, हा तरी माझा प्रश्न मार्गी लागलेला नाही. शेवटी आम्ही आज आंदोलनाचा निर्णय घेण्याचं ठरलं होतं, पण साहेबांनी सांगितलं बुवा आंदोलन वगैरे करू नका, मी बसची व्यवस्था आपली लावून देतो.
समजा इथे तुमच्या मान्य मागण्या मागण्या होणार नाही गेल्या तर समोर तुम्ही काय करणार?
आम्ही काही नाही, राष्ट्रीय महामार्ग आहे आमच्या किनवट माहूर तालुक्यामध्ये जेवढ्या बस असतील आम्ही सर्व बस थांबवणार. आम्ही एक पण बस वा- जा- जाऊ देणार नाही, कारण की किनवट तालुका मानव विकास अ, अंतर्गत आहे आणि माहूर तालुका आमचा का वगळण्यात आला हा सगळ्यात मोठा प्रश्न विद्यार्थ्यांना आणि जनसामान्यांना निर्माण झालेला आहे.